लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन सोहळा. आज नाशिक शिवतीर्थ या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या थाटात साजरा करण्यात आलेला आहे. छावा क्रांतीवीर सेना तसंच विश्व हिंदू मराठा महासंघ नाशिक आणि नाशिकमधील सर्व शिवभक्तांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील अश्वारूढ शिवछत्रपतींच्या स्मारकास दुग्धाभिषेक, पुष्पवृष्टी करत फटाक्यांची आतषबाजी करत शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा करण्यात आलेला आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, माँसाहेब जिजाऊ, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा जयघोष करत मोठ्या उत्साहात हा उत्सव सोहळा साजरा करण्यात आलेला आहे.
सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 महाराज की.
माझा शिवबाग शिवासनाव बसला, माझा शिवबाग शिवासनाव बसला.
लाख भरडून भरडून गेलं त्यात होता अंधार कलकला. राज्याभिषेक दिन आला. भगवा गगनी फडफड त्यांच्या माळा लावून टिळा भगवा घेऊन धवलती वस्त्रे जल्लोष नभाला गेला. सुवा सुवासिनी आल्या पंचारती लाल वस्त्र परिधानून जड जवाहीर तनी माळून वार ढाल बाणाची.
शिवराज्याभिषेक दिन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमान राजकारभाराचं स्मरण करण्याचा सुवर्ण सोहळा असे उद्गार करण गायकर यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, प्रदेश युवा अध्यक्ष शिवा तेलंग, शेतकरी नेते नानासाहेब बच्छाव, युवा नेते अमोल पाटील, छावा क्रांतीवीर सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सुभाष गायकर, वैभव दळवी आदी उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्याचा स्थापना दिवस.
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिन महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण हिंदुस्थानमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. सकाळपासून आपण बघतोय की रायगडावर लाखो लोक दर्शनाला जात आहेत. संपूर्ण गावागावांमध्ये, शहराशहरांमध्ये हा एक उत्साह आहे. आज आम्ही सुद्धा नाशिकमधील सर्वजण मावळे या ठिकाणी जमलो आणि या ठिकाणी हा राज्याभिषेक सोहळा अत्यंत थाटामाटात साजरा झाला आहे. दुग्धाभिषेक करून साजरा झाला आहे. सगळ्या आमच्या भगिनी, सगळे आमचे बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांचं चरित्र हे आजही आणि पुढेही सर्वांसाठी खऱ्या अर्थानं एक प्रेरणादायी आहे आणि त्यामुळे हा राज्याभिषेक साजरा करत असताना ज्या रामराज्याची संकल्पना आम्ही करतोय त्या रामराज्यासाठी आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे काम करू, हीच मला वाटतं आज खऱ्या अर्थानं आमचं वचन आहे. छत्रपती शिवरायांचा हा राज्याभिषेक आमच्या सर्वांना एक प्रेरणादायी आहे. धन्यवाद. जय.
आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्थान, हृदयस्थान, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा नाशिक जिल्ह्यातील शिवभक्तांच्या वतीनं या ठिकाणी आपण साजरा करतोय. तीनशे पन्नासावं हे पूर्ण वर्ष आज पूर्ण होत आहे आणि त्या आनंदामध्ये गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं कार्य, त्यांनी या हिंदुस्थानासाठी दिलेले विचार आजही शिवभक्त तेवत ठेवत त्यांच्या विचारानं आपल्या जीवनाचा गाडा या ठिकाणी पुढं चालवत आहे. नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अश्वरूढ स्मारकाला या ठिकाणी सकाळी नऊ वाजता दुग्धाभिषेक करून गुलाबांच्या पुष्पांच्या हारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा महाआरती करून शिवराज.
जोवर भारतातल्या माणसाच्या मनात रयतेच्या कल्याणकारी राज्याची आस आणि संकल्पना जिवंत राहील, जोवर इथल्या माणसाच्या मनात माणुसकी, कणव, बंधुभाव राहील, तोवर छत्रपती शिवाजी महाराज हे नाव मनामनात कायम राहील, अशा शुभेच्छा यावेळी सर्वांकडून देण्यात आलेल्या आहे. संजय परमार, nashik news, Nashik.